महेश उत्तम महाले, धुळे.
सरला संतोष मजदे, निमखेडी.
विजय पाटील, कापन्ना, धुळे.
छबिलाल बाबूलाल पाटील, जिल्हा धुळे.
दीपक महाराज आंचाडे, धुळे.
गोपाल देवरे, बोरीस, धुळे.
पहिले एकदम बोगस होता.
आमच्या गावात रस्ते नाही होते, पाणी नाही मिळत होतं.
सगळे त्रास व्हायचे, पाणी यायचं नाही, अमुक नाही.
सगळे भ्रष्टाचार वगैरे तेच होतं, दुसरं काय होतं?
अजिबात परवडायचं नाही, जेमतेम चालायचं.
रोड नाही होते 10 वर्षापूर्वी, काहीच काम नाही होते रोडांचे, तर बिलकुल म्हणजे वाईट परिस्थिती होती, लोड शेडिंग होतं.
तुमच्या गावात काय सुधारणा झाली?
चालू रोड राड सर्व जे बरं लाईन पाणी चांगली येत आहे. आता रोड झाले चकाचक, कामं केले बा लोकांना, मग धान्य धुन्न दिलं, सर्व दिलं बा त्यांनी.
हे सरकार सगळे करताय, रोड बनवताय, सगळ्या शेतकऱ्यांना पैसे टाकताय, सर्व काही करताय. आमच्या गावाला जायला 1 तास लागायचा, आता फक्त 15 मिनिटं लागता.
विशेष म्हणजे आमच्या गावात गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, त्याच्यात पण बदल झालेला आहे. चांगले औषध येतात, डॉक्टर्स नर्स हे रेग्युलर येतात आणि डिसिप्लिन आहे, साफसफाई वाढली चांगली आरोग्य खात्यात देखील.
आता भ्रष्टाचारचं नामनिशाणच मिटून गेलेलं आहे.
आमच्या धुळ्यात भरपूर प्रगती केली आहे त्यांनी.
आता नाही, रोड एकदम व्यवस्थित होऊन गेले आमच्याकडे, लोड शेडिंग झिरो होऊन गेलं आहे.
सरकारने आता भरपूर केलं, रोड केले, सगळं केले, देशाचं नाव उंच केलं, जगात भारताला ओळख झाली एक. देशात आता रोड बनतायत सगळीकडे, चौफेर खेडे एकमेकाला जोडले जात आहेत, सगळ्या वैद्यकीय सेवा उपलब्ध होत आहे, सगळं फास्ट होऊन चाललं बुवा, जगाला पुढे नेण्याचं काम चालू आहे.
आमच्या रस्ते, पाणी योजना, तर धरणचं काम झालं मस्त.
कोणते कोणते योजना मिळते आहे तुम्हाला?
हो, गावात तर शेतकऱ्यांना भरपूर भेटते ना. आता काय गॅस सिलेंडरला सबसिडी टाकतोय, सर्व काही करतोय, टायमा टायमावर पाणी येतंय, लोकांना रेशन फुकट मिळतंय, सर्व काही.
रेशन आहे, शेतकरी योजना झाली, प्लस 6,000 रुपये वर्षात ते भेटतात, कारण की आमची बी शेती आहे, पीक विमा म्हणा, सगळ्या गोष्टी पुरवल्या जात आहेत.
आम्हाला PM योजना मिळालेली, 2.5 लाख रुपये सबसिडी मिळाली आम्हाला, चांगलं आहे. राशन फुकट मिळतं ना, ते बी चांगलं आहे ना.
पीक कर्जाचं दिलं, काय गहू तांदूळचं दिलं, सगळ्या फॅसिलिटी दिल्या.
गॅस सिलेंडर नव्हता, गॅस सिलेंडर दिला त्यांनी, ते दिलं, सगळं सहकार्य करत गेले.
ग्राम सडक योजना झाली, पाणी अडवा पाणी जिरवा, नाल्यांना पाणी अडवलं जाते, परत नदीला ठिकठिकाणी बंधारे बांधले जात आहेत, धरण आहेत, गावोगावी त्या धरणाची खोलीकरण होते आणि वनीकरण विभागात पण बांध टाकले जात आहेत, पाणी अडवलं जात आहे फॉरेस्ट खात्यात. फ्री राशन, परत गरीब लोकांना किसान योजनेतून पैसे भेटत आहेत, काही वयस्क लोक आहेत त्यांना मानधन भेटतंय, पेन्शन मिळते त्यांना.
आम्हाला विश्वकर्मा योजनेचा लाभ मिळालेला, गॅस सिलेंडरचा लाभ घेतला, उज्ज्वला योजनेचा लाभ घेतला.
श्रावणबाळ योजना मिळते.
ते योजनेत काहीतरी 1500 रुपये काहीतरी मिळतात आम्हाला. त्याचे घरकुल मिळालं, प्रधानमंत्री आवास योजना 1.5-1.5 लाख रुपये मिळाले त्यामुळे.
राशन पाणी सगळं फुकट भेटतंय त्यांच्याकडून, गॅस भेटला फुकट.
काय वाटते तुम्हाला हे सरकारबद्दल, कशी आहे?
चांगली सरकार, चांगली आहे.
एकदम चांगली आहे दादा. मग गरीब ना मायबाप आहे, एकदम मस्तपैकी जे
हे सरकार एकदम चांगलं आहे, असंच सरकार यायला पाहिजे अजून पुढे.
सरकार चांगली आहे ना, गोरगरीब लोकांना म्हणजे सुविधा चांगली देते बा.
हे चांगलं आहे सरकार, चांगलं आहे, योजना चांगल्या आहेत त्यांच्यावाल्या, कामं चांगले. ते राम मंदिरचं काम गेलं, 370 कलम हटवली, गोरगरिबांना मोफत धान्य दिलं.
हे सरकार तर एकदम छान आहे ना, सरकारला काही टेन्शन नाही.
कोणती सरकार यायला पाहिजे?
भाजप यायला पाहिजे
आणि मोदीजी येतील, बहुमत होणार, बहुमत होणार.
मोदी.
BJP
निवडून तर मोदीजी, मोदी सरकारला.
आम्ही तर मोदीजींना निवडून आणणार आहे, 400+ होईल आणि मी पण सर्वांना सांगतो 400+ व्हायलाच पाहिजे.
भाजप.
मोदी.
मोदीजी.
मोदी साहेबांना.
BJP Modi 400 पार.
मोदी सरकार.
मोदी सरकार.
धुळ्यामधून कमळाचं बटण दाबा आणि मोदींना विजयी करा.